हॅलो नमस्कार मंडळी, गुड आफ्टरनून सर्वांना. तर आज चेतनला सुट्टी होती तरी पण चेतन आज कामाला गेला होता, त्यांचं काहीतरी काम होतं मार्केटिंगचं त्यासाठी. आणि येताना बघा चेतनना कलर वगैरे घेऊन आलाय, कारण फॅनला आणि डोअरला खूप दिवसापासून तो म्हणतोय कलर काढायचे, तर काढायचं आहे म्हणून तो घेऊन आलेला आहे कलर. आणि मी जरा इकडे जस्ट जरा पडले होते आता सर्व कामावरून, तेवढ्यात चेतन कामावरून जाऊन आला. असं झालं त्याचं, एवढे भयंकर पाय दुखत होते ना दोन तीन दिवस काम करून. चेतन म्हणतो थांब जरा तुझे दाबून देतो, जरा तुला बरं वाटेल म्हणून तो बघा माझे पाय दाबतो आहे. तर Chetan thank you so much, मला खूप छान वाटलं आणि आम्ही एकमेकांची अशीच काळजी घेतो आणि तुम्ही सुद्धा सर्वांनी अशीच काळजी घ्या मित्रांनो. हे बघा थोडं वाटतंय ना तुम्हाला मोकळं आता. हे बघा छानपैकी असं मस्त जरा सगळं स्वच्छ स्वच्छ झालेलं आहे मस्तपैकी. थोडं थोडं चालू आहे अजून करणं. आता हे जरा भांडीवर घासून घेते परत एवढं सगळं. आता बघा कालपासून आम्ही सर्व करतो आहे साफसफाई, ही सर्व अजून लावायची आहेत. हे बघा सर्व अजून ह्याच्या वरचं वगैरे व्यवस्थित जरा डबे जसे घासते जसे वाळत आहेत तसं सर्व ठेवून देते मी, काम चालू आहे. आणि इकडे चेतनचं काय चालू आहे ते तुम्हाला दाखवते मी. हे बघा काय चाललंय चेतन सांग जरा. ते बघा तुम्हाला दिसतात तिकडे ते पडदे वगैरे लावायचे अजून सर्व जरा करायचं ते बघा.
पेंटिंग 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 करताय.
हे बघा चेतन काय करतोय बघा. आणि तिकडे तुम्हाला दिसते वरती बघा आमच्या इथे कसं झालंय ते ना पावसामुळे झालेलं आहे. या साईडची भिंत इकडे खूप पाऊस लागतो त्यामुळे. तर आता कधी चेतन काम करणार आहेत बाहेरचं, काय कधी
या म- पुढच्या महिन्यात.
बाहेरचं काम करणार आहेत बिल्डिंगचं?
येस.
लवकर करू देत बाबा खरंच. चेतन बघा असं हे करतो इकडे, हे बघा कलर काढून घेते फॅनला सर्व. फोन आला एक मिनिट.
बघ बघ.
मंडळी आमची जरा टाकी साफ करायची आहे ना, तर ते आले आहेत, तर बघूया आता देतात का साफ करून, काय म्हणतात ते. आता चेतन तिकडेच गेलाय बघायला, जर टाकी साफ झाली आणि म्हणजे असं होत असेल तर मग करूया असं आम्ही म्हणतोय. पण ते जर म्हणत असेल वरूनच करतो तर ठीक आहे, पण खाली जर हे म्हणणार असतील काढून तर मग अति हे होणार आपल्याला, काय म्हणतात ते जास्त परत त्रास होणार, त्यापेक्षा मग राहू दे नंतरच करू असं म्हणतोय आम्ही. बघूया आता ते काय म्हणतात ते. तिकडेच गेलाय चेतन. ते बघा सगळंच लावायचं अजून, नुसतं सगळं पसारा पडलाय काय विचारूच नका. ते बघा कसं पसारा करून करून ठेवलाय आम्ही. हे बघा ह्याला काय म्हणतात, चेतन गेल्यानंतर विचारलं असतं हे काय हो पॉलिश पेपर ना, हां हां पॉलिश पेपर. ह्याने ना चेतनने आधी हे करून घेतलंय, ते घासून घेतलेत सर्व फॅन तिन्ही इथले तिन्ही रूममधले, आणि त्यानंतर मग तो कलर काढतोय. आता बघूया काय रिझल्ट येतो ह्याचा. <laughs> आता इकडे बघा इकडे कलर काढणं चालू आहे बघा फॅनला. आता ह्या फॅनला कलर काढतोय चेतन. हो तेच ना, हम्म आता त्या बाजून काढतोय.
आता या बाजूने काढ.
सावकाश चेतन, सावकाश सावकाश सावकाश. आणि हे इथे हातावर बसली आहे माझ्या पिल्लू. हे बघा शोना का करते तू, हा का करते तू इकडे मला घ्यायला सांगते ती सारखी, घे घे. मला पण कसंच तरी होतंय जरा, बरं वाटत नाही एकदम. ते काल खूपच हे केलं ना आम्ही साफसफाई दिवसभर, रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत सकाळपासून असं झालं सर्व. मग त्यानंतर एकदम थकायला झालं असं, एकदम शक्ती नाही अंगात असं झालंय पूर्ण.
हम्म.
तरी चेतन आज परत सुट्टी होती तरी पण कामाला गेला होता चेतन, म्हणजे विचार करा कामाला गेला. त्यानंतर परत ही सोसायटीचे कामं, ते टाक्या क्लिनिंग करणारे आले होते, त्याच्यामध्ये वेळ गेला सर्व. अशी सर्व कामच चालू आहेत, काय नाही काय नाही चालू आहे सर्व. चेतनला पण मला असं वाटतं खूप थकलाय चेतन सुद्धा, असं काम चालू आहे इकडे.
हम्म.
हे बघा चेतन इकडे बघा घासून काढतोय दरवाजा बाहेरचा आहे बघा, बाहेरचा दरवाजा पण पूर्ण घासून काढतोय तो. हे बघा असं
कलर काढायचं
हम्म त्याचं चालू आहे. आणि अनामिका देत नाही ते बघा, मध्ये मध्ये नाचतीये तिकडे. आणि मंडळी घड्यात वाजले आता रात्रीचे साडे दहा. चेतनचं ते बघा दिसते तुम्हाला तिकडे, चेतन बघा हे करतोय, ते बघा कलर काढतोय. आणि मी आता जस्ट हिला घेऊन आतमध्ये आले. हे बघा ही पण बाहेर गेली होती मॅडम तिकडे, काय विचारू नका, ही पण तिकडेच गेली होती बाहेर. तिला ती पहिले घेऊन आले आतमध्ये, म्हटलं चल आतमध्ये. ही पण तिकडे गेली होती चेतनसोबत बाहेर. हे बघा चेतनचं काय कलरिंग कलरिंग, हे बघा अशा प्रकारे चालू आहे कलर काढणं. अजून थांबा एक मिनटं, शी वास येतोय याचा,
डेंजर वास.
डेंजरस वास येतोय, डेंजर. मित्रांनो इकडे बघा घड्यात वाजलेत आता रात्रीचे पाव हे बघा बारा वाजलेत. आणि ते आताच जरा अरे त्यां आताच गेले ते, आमचे सेक्रेटरी आले होते, बराच उशीर झाला, ते पण बसले होते, गप्पा मारत बसले होते, जवळजवळ दोन तास बसले होते ते गप्पा मारत.
बारा वाजत आले मंडळी, बारा. हा, ते गप्पा मारत होतो जरा.
अनामिका पण इकडे खेळत होती त्यांच्यासोबत. हे बघा इथेच बसले होते ते, इथे बसले होते ते.
मी पेंटिंग चालू होतो.
हे बघा. आणि चेतन पेंटिंग कधी होणार आहे तुझं, झालं का?
भारी आहे. मला तर हे दोन कलर जबराट आवडले, चंदेरी आणि सोनेरी.
काय म्हणतोस, दाखव ना कसे बनवले.
जबरदस्त. दाखव बघ
मी तर त्यांच्यासोबत गप्पाच मारत होते.
कशी आणि पेंटिंग झाले तुम्ही पण बघा, बाहेरून बघ जरा,
पेंटिंग कशी झाली ती पण बाहेरच्या साईडने केली आहे, आतल्या साईडने अजून केली नाही, करायची आहे.
साईडला नको पकडत ना. अच्छा,
ओके तर जर आपण बघूया. वाह जबरदस्त चेतन,
गोल्डन कलर तर मला एवढा आवडला ना, लय आवडला.
एक नंबर केलंस तू काम, खूप छान खूप छान.
आता काय झालं, चंदेरी आधी मारायला पाहिजे ना, मग अजून भारी वाटलं असतं.
हा मस्त मस्त मस्त, वाह.
मी आधी गोल्डन मारलं,
आणि अजून तो हे झाला ना चेतन, काय म्हणतात ते, सुकला ना की अजून मस्त वाटेल माहिती आहे का, छान वाटतोय.
चुकल्यावर
मला असं वाटतं याच्यावर अजून एक एक हात मारायला पाहिजे कधीतरी ना, म्हणजे अजून छान वाटेल मग.
मारूया थोडंसं टचअप द्यायचा नुसतं मस्त
टचअप देतोय चेतन, टचअप टचअप. हे बघा मस्त चेतन आज काम केलेलं आहे.
खूप दिवसापासून माझी हे होती की रंगवायचं रंगवायचं.
चेतनची इच्छा होती खूप दिवसापासून, ती ती आता चेतनची झालेली आहे पूर्ण.
येस.
हॅलो नमस्कार मंडळी सर्वांना, संध्याकाळ झालेली आहे आणि मी आता ब्लॉग स्टार्ट करते माझा, कारण की सकाळपासून जरा माझी तब्येत पण बरोबर वाटत नव्हती. हे बघा तुम्हाला दिसतच असेल, दोन दिवसाची कामं आणि सगळं थकवा, त्यामुळे आजारी पडलो रिअली आम्ही. आणि मग त्यानंतर तरी पण कामं चालू आहेत. चेतन आता इकडे बघा दाखवते तुम्हाला मी, ते बघा एक्झॉस्ट फॅन वगैरे लावून घेतोय, ते बघा तिकडे दिसतोय तुम्हाला, ते बघा जरा मस्तपैकी धुवून वगैरे ठेवलं होतं ना व्यवस्थित, ते बघा छान आता मस्त वाटतं की नाही, क्लीन आणि नीट नीट एकदम. हे बघा असं तसं तो लावून वगैरे घेतोय सर्व. आणि सोफ्यावरची कवर वगैरे सगळी धुवून काढलेत आज हे बघा मंडळी छानपैकी. आणि आता ती आणलेत ना नवीनवाली, ती आता तिकडे हे करायची आहेत, घालायची आहेत. हे बघा छान सगळं स्वच्छ क्लीन केलंय. पण अनामिका बघा तिकडे खाली गेली होती तर बॉक्सचं परत तिने काढलेलं आहे तिकडे, ते बघा काही विचारूच नका. आता हे जरा घालून घेऊया चेतन, ओके. आणि मग तू काय काय करायचं आता करून घेऊया.
आता ते लाईट
आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगते, जरा काय म्हणतात ते लाईव्ह घेऊ शकत नाही आहे, कारण की सगळी घरातली कामं मला एकट्यालाच करावी लागत आहेत ना. त्यानंतर शॉर्ट्स बनवायचे, शॉर्ट्स पण आता सध्या बनवत नाही कारण वेळच मिळत नाही. तर सध्या तुम्ही काय करा, जोपर्यंत दिवाळी आहे ना तोपर्यंत तुम्ही आमचे मोठेच व्हिडिओ बघा लॉंगवाले, तिकडे तुम्हाला सगळं कळणार आहे की आम्ही काय चाललंय आमचं, आम्ही काय करतोय, हो की नाही. <laughs> त्याच्यामध्ये तुम्हाला कळेलच. पण खरं सांगते बघा ना, चेहऱ्यावरून कळत असेल. आणि अजून फराळ तर काहीच झालं नाही आहे अजून मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, ते तर सर्व बाकीच आहे, अजून करायचंच आहे. त्याच्या आधीच आम्ही डा मी डाऊन झाले, म्हणजे विचार करा दरवेळी म्हणजे म्हणतात ना एवढा जोश असतो, उत्साह असतो, ते मी करते ना तेवढं, यावेळी काही कळत नाही. मला असं वाटतं लाईव्हमध्ये एनर्जी गेली का चेतन, त्याच्यामुळे झालं बहुतेक, असं चेतन म्हणतोय मला कालपासून की त्याच्यामुळेच असेल बहुतेक, नाहीतर की लवकर लवकर आटपते मी, असं नाही आहे की म्हणजे एवढी पण लगेच डाऊन होते. तर जरा हे आता आवरून घेतो आणि मग त्यानंतर बघू काही लाईट वगैरे लावायची असेल तर लावून घेऊया, असं करूया.
चालेल. तर मंडळी मी पण आता कामावरून आलो, संध्याकाळ झाली, थोडा लेट पण झाला मला यायला. चहा वगैरे घेतला मी आता, हे बघा. आणि आता ममता इकडे बघा, हे सोफा कवर आता आम्ही आणलेत नवीन, आपल्या डीमार्टमधूनच आणले आहेत, ते आता घालते ममता. आधीचे कवर जरा झाले होते जरा ओल्ड, म्हणून आता हे आणले आहेत जरा नवीन. कसे वाटतात तुम्ही सांगा आम्हाला पण.
हे घालूया, बघूया कसे वाटतात ते.
तर आता हे चालू आहे इकडे. बाकी तर ऑलमोस्ट सगळं झालं आहे आमचं साफसफाई. मी कलरिंग पण करून घेतलं सगळं, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये बघा. फॅनला सगळं कलरिंग झालं आहे, आपल्या गेटला पण झालं आहे बाहेरच्या. तर आता हे सगळं झालं की मग आता फक्त लाईटिंग करायची बाकी आहे. हे बघा इथे पण असा गेटला कलर काढला आहे, तुम्ही सांगा कसं वाटतंय तो. आता आता लाईटिंग करायची बाकी आहे, ते मी आता आजच करायचा विचार आहे. आता हे सगळं झालं आटपलं की, कारण कसं आहे नंतर मग ही सगळी कामं एका एकदा आटपली की मग काय मग फराळालाच लागायचं आहे. बाकी तर सगळं ऑलमोस्ट झालं आहे डन. मला पण थोडंसं सोसायटीचं काम आहे, हे बघायचं आमचं पण सोसायटीची ई जी एम आहे ना, वगैरे रेडी करतो, ते पण आता वाटायला द्यायचं आहे. अशी आमची आमची कामं चालू आहेत. त्याच्यामुळे मंडळी जरा पण वेळ भेटत नाही आम्हाला लाईव्ह घ्यायला, तर तुम्ही नाराज नका होऊ, आम्ही लाईव्ह घेणार आहे, बघूया वेळ मिळेल तेव्हा.
हम्म.
पण सध्या तरी दिवाळीच्या दिवसात जरा नाही होत आहे घ्यायला, तर तुम्ही आमचे लॉंग व्हिडिओ बघा. आम्ही लॉंग व्हिडिओ टाकतोय ममता डेली, तर ते बघत राहा, त्याला रिस्पॉन्स द्या, तुमच्या कमेंट करा, मग आम्हाला कळेल की बाबा तुम्ही आमचे व्हिडिओ बघतायत ते असं. <clears throat> आणि नवीन कोण असतील आमच्या चॅनलला तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि चॅनल बघत राहा Mamta Anamika Vlog. तर आता ठीक आहे, ममताला जरा मदत करतो इकडे.
<laughs> आणि इकडे बघा चेतनने काय केलंय बघा, पेटून बघतोय चेतन, हातातून खाली ठेव, हातात नको घेऊ बाबा. हे बघा, ओके ओके, पेटते पेटते सगळे बघा, जरा काढले, जरा काढून बघतो व्यवस्थित सर्व आहे का. गेल्या वर्षीचं ठेवलेलं हे बघा बॉक्समध्ये ठेवलं होतं ना, ओके आहे, चांगलं आहे ना. हे त्या साईडला लावू ना त्या गॅलरीमध्ये, आणि हे मग इकडे लावूया.
हो चालेल.
आणि तुम्हाला दाखवतो आम्ही काय केलंय. बाहेरच्या साईडला मस्त लाईट लावली आहे, दाखवते चला.
हे बघा अशा पद्धतीचे चेतन आता दरवाजा लावतोय, बंद करतोय दरवाजा. हे बघा अशा. आणि तोरण पण लावलंय मी. हे बघा मस्तपैकी नवीनवालं. कसं वाटतंय नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि इकडे बघा मस्तपैकी आता आकाशकंदील पण लावून घेतोय आम्ही. आणि सोफ्यावरची कवरं पण घालून झालेली आहेत. हे बघा मंडळी मस्तपैकी असं असं इकडे बघा छानपैकी असं थोडं फळ डेकोरेशन आमचं चालू आहे थोडंसं थोडंसं. हे बघा इकडे अशा प्रकारे चेतन तिकडे लावतो आहे.
ठीक है. हाँ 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 वो बीस रुपये का टेप लाया था, हाँ. वो ते चिपकाने वाला. अच्छा.
हॅलो. आणि इकडे बघा मस्तपैकी आता
उसका पैकेट भी आया था, वो एक ही है वो.
आमचं झालेलं आहे. हे बघा मस्तपैकी आता फक्त जरा इकडे हे लावायचं आहे आकाशकंदील मस्तपैकी.
हाँ वो तीन का भी नहीं लगाया ना, उसका भी नहीं.
हे बघा छानसं इकडे लाइटिंग लागली आहे, दिसते का तुम्हाला?
पाँच सौ और ये
हो हो
मराठी का पाच सौ साठ.
मस्त बघा अशा प्रकारे सगळं आम्ही जरा थोडंफार केलंय. हे बघा असं. आणि चेतनचं इकडे बघा, चेतन तोरण लावून घेतो इकडे मस्तपैकी. हे बघा इथे असं तोरण लावतोय, दिसत नाही इकडे अंधारामुळे. हे बघा दाखवते मी तुम्हाला. इकडे मस्त असे कलर वगैरे काढून ठेवले. हे बघा बाहेर मी भरपूर आहे गेल्या वर्षीचं पण सामान आमचं. हे बघा असं. वाव, कसं वाटतंय तोरण नक्की सांगा मंडळी.
मस्त.
हे कसं वाटतं सांगा. हा, ह्याच्या आधीचं होतं ते मी दुसरं लावलं होतं, आता हे लावलंय आणि बाहेर पण वेगळं लावलंय.
हम्म
हे बघा अशा टाईपचं चेंज केलंय ह्यावे.
थोडा चेंज केला यावेळी.
हो तेच ना. आणि खूप आहे ना, खूप आहे माहिती आहे का, असं वाटतं की कुठे लावायचं आणि कुठे नाही असं होतं ते. आणि आता का लावणार, त्यानंतर परत म्हणतात ना की ते काढून ठेवा असं होतं सर्व. आणि मला धावपळ होती, मी एकटी असल्यामुळे ना जमत नाही मग ते सगळ्याच गोष्टी करण्यासाठी. मग आता आई पण किती दिवस बोलवते, मी आईकडे पण गेले नाही आहे. बघा वर्ष झालं, मी गेल्या वर्षी दिवाळीला गेले होते, आईकडे अजून गेले नाही, म्हणजे विचार करा. म्हणून म्हणतात घरात ना कोणतरी असावं म्हणजे आपल्याला पण कसं जाता येतं. आता आमच्याकडे असा प्रॉब्लेम झाला आहे की घरात कोणी नसल्या कारणामुळे मला कुठे जाता येत नाही. आता बघा घड्यात वाजलेत, मी खोटं सांगत नाही बघा, आता घड्यात वाजले साडेनऊ हे बघा रात्रीचे. अजून हे सगळे कामामध्ये आता मी खिचडी वगैरे एकच लावणार आहे आणि आता तेच आम्ही जेवणार आहोत, असं करणार आहे.
चलो मग कसं वाटतंय मग?
छान वाटतं चेतन, छान वाटतं.
वाटतं ना?
हे बघा चेतनने लावले, कसं वाटतं म्हणजे नक्की सांगा. हे तोरण तुम्हाला आवडलं का?
हम्म सांगा तुम्ही.
<laughs> आवडलं की नाही ते पण सांगा, हो की नाही. आणि मंडळी फायनली थोडं थोडं चालू आहे आमचं. हे बघा डेकोरेशनचं, हे बघा मस्तपैकी. आणि ह्यावेळी आम्ही काय केलं माहितीये का, ह्याच गॅलरीमध्ये हॉलच्या हे लावलेलं आहे. हे बघा आकाशकंदील मस्तपैकी. वाव, अजून छानसा आकाशकंदील भेटला तर आपण घेऊन येऊया चेतन. ओके मस्तपैकी.
येस, मंडळी तुम्हाला
हे बघा अशा प्रकारे छानपैकी जरा मस्त सजावट केली आहे. खूप भारी वाटतंय ना.
हो हो
मेहनत पण मेहनत सुद्धा खूप आहे आमची ह्याच्या मागे, काय मेहनत सुद्धा भरपूर आहे आणि खूप छान वाटतंय.
येस
हे बघा मस्त. आणि चेतनची पण खूप मेहनत आहे याच्या मागे आणि आमची दोघांची सुद्धा.
येस आमचे ममताची पण आहे.
आणि चेतन जरा जास्त मेहनत घेतोय कारण की तो कामावरून येऊन करतोय सगळं, आहे की नाही.
हो हो
म्हणजे आम्ही एक धरतोय तर दुसरं बांधतोय, असं काहीतरी चालू आहे आमचं दोघांचं पण. म्हणजे अशा पद्धतीने आम्ही करतोय हळूहळू जसं जमेल तसं.
हो.
आणि म्हणजे चेतनला मी काय सांगते करून घे, कारण की त्याला पण बरं ना, आता पुढचे काही दिवस असतील ते जरा म्हणजे कसं वेळ पण नसतो, त्याच्यामुळे जरा बरं पडतं.
नंतर वेळ आता हे झालं की म्हणजे मेन झालंय आपलं असं.
हे झालं की मेन झालंय असं, तेच तर. म्हणून हे बघा असं मस्तपैकी सगळं जरा झालेलं आहे आता.
येस.
अजून झालं नाही, थोडंफार असेल ते जाऊ दे आता, म्हणजे ते करू. हेच मेन होतं, ते जरा झालंय आमचं.
हो.
हे पण जरा पुसायचं आहे मशीन वगैरे सगळं चांगलं. आणि आवरूया जरा, ठेवून देऊया सर्व. हे सगळं सामान काढले बाहेर, ते सगळं ठेवून देतो. अशा प्रकारे हे बघा थोडंफार केलेलं आहे. कसं वाटतंय नक्की सांगा कमेंटमध्ये, सर्वांनी कमेंटसुद्धा करा.
येस, एकदम भारी आहे.
आणि ह्यावेळी आम्ही ना कमी लावल्यात काय त्या आपल्या म्हणतात ना लाईट्स आम्ही कमी लावल्यात, कारण की ह्यावेळेला जास्त लावलेल्या नाही आहेत.
हम्म.
कारण आम्ही इथे अजून पण सोडतो वरती वगैरे अशा, हो की नाही. कारण ह्या बघा भरपूर आहेत अजून ह्याच्यामध्ये.
हो.
हे बघा इथे आणि अजून आतमध्ये सुद्धा आहेत, वरती आपण काढल्या नाहीत अजून. असं सगळं आहे, सगळं काय ना काय चालू.
आणि जागा पण स्वतःची.
चला आता इकडे आता वाढते. बघा पापड जरा भाजले हे केलेत, भाजून घेतलेत इकडे असे. आणि इथे मस्तपैकी खिचडी बनवली आहे बघा. थोडं चेतन मागे राहा. हे वाव, हे बघा अशा प्रकारे खिचडी बनवली आहे मी आज मुगाच्या डाळीची.
मस्त.
हे बघा राईस आणि हे हे बघा अशा प्रकारचे तूप घालून बनवले, तूप घालून अशी वाटते ती, म्हणजे असं एकदम हे आहे म्हणून, पण ती एकदम नरमच असणार आहे, फळफळीत नाही आहे ना.
यम्मी खिचडी यम्मी. येस.
तर चला आम्ही आता जरा हे खाऊन घेतो, जरा पापड भाजलेत आणि जरा लोणचं वगैरे घेऊया आणि जेवून घेतो. चला चल चेतन जेवूया.
चला.
तर मंडळी जरा कामं आताच आवरली वगैरे, जेवण वगैरे घेतलं, त्यानंतर भांडी वगैरे घासली आणि त्यानंतर जरा उद्यासाठी जरा भिजवण वगैरे घालून ठेवलं, कारण की हे बघा आणि काय जरा भिजत घालून ठेवलं. हे जरा अनामिकासाठी ठेवलेत, हे जरा चण्याची डाळ घातली भिजत, उद्या कोबीची भाजी करणार त्यासाठी. हे जरा हे बघा बदाम ठेवले चार पाच, जरा हे घातले मसूर, असं काय ना काय घालून ठेवले सर्व भिजवण वगैरे उद्यासाठी लागणार ना म्हणून. हे बघा असं. आणि चेतनचं इकडे हे बघा जरा गरम पाण्यामध्ये पाय वगैरे टाकतोय जरा, आणि चेतन इकडे गरम पाण्यामध्ये पाय वगैरे जरा हे करतोय, त्याला सवय आहे ना म्हणून हे करतोय तो जरा असं.
हो. हो, आज जरा आज जरा खूप लेट झाला आम्हाला पण जरा काम.
हम्म आज उशीर झाला सर्वांनी. जस्ट आत्ताच बघा घड्यात वाजले साडे अकरा आणि आता रात्रीचे आम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवले आहेत, कारण की वेळच मिळत नाही म्हणून.
हो, ते पण तुम्ही बघा जाऊन सर्वांनी.
तरी म्हटलं की जरा हां आम्ही म्हटलं की आता नाही, चेतनच म्हणाला, मी म्हणत होते नको म्हणून जाऊ दे आता उशीर झाला, पण चेतन म्हणाला नको, आपण जर होत असेल तर एक दोन तरी टाकूया म्हणून व्हिडिओ अपलोड करूया असं म्हणत होता.
टाकूया हो, कारण आपले प्रेक्षक पण वाट बघत असतात ना तर जरा.
हां आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं खूप गॅप होत चाललाय आत्तासा म्हणजे ह्याच्यासाठी चॅनलला माझ्या, तर प्लीज जरा सर्वांनी समजून घ्या, सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सर्वांनी जास्तीत जास्त व्हिडिओ नवीन असेल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
हो. समजून हो. सबस्क्राईब करा.
<laughs> आणि आमच्यामध्ये काही चेंजेस वगैरे हवे असतील अजून तरी पण तुम्ही नक्की सांगा आम्हाला.
आणि कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा.
हां म्हणजे काही चेंजेस अजून करायला पाहिजे त्याच्यामध्ये आम्हाला, आम्ही पण नवीनच आहोत अजून, आम्हाला काहीच माहीत नाही तसं म्हणाल तर.
हो.
जशा जशा गोष्टी आम्हाला म्हणजे म्हणतात ना माहीत पडतायत तशा आम्ही शिकतोय, हो की नाही चेतन? चेतन सुद्धा, मी सुद्धा, चेतन मला खूप हेल्प करतोय, त्यासाठी thank you very much Chetan.
हो, तसे आम्ही करतोय. Yes, no problem.
काय <laughs> तर चला म्हणताय आता हा माझा आजचा ब्लॉग आहे तर मी एंड करणार आहे.
Yes. आणि सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय बोलतो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या पण मित्रमंडळींना सांगा सबस्क्राईब करायला.
या जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओज वगैरे, किंवा व्हॉट्सअपला टाका, तुमच्या स्टेटसला ठेवा.
आणि जमलं तर मेंबरशिप घ्या चॅनलची, सुपर चॅट करा, म्हणजे काय बोलतो सपोर्ट होईल त्याच्यासाठी.
हां थोडासा सपोर्ट होईल त्यासाठी चेतन सांगत असतो नेहमी थोडासा.
पण व्हिडिओ तरी बघा तुम्ही आमचे, निदान मोठे व्हिडिओ बघा, रील्स बघा, कमेंट करा व्हिडिओज
हां ॲटलिस्ट मोठे व्हिडिओ तरी बघा, म्हणजे कसं आम्हाला तेवढा पण सपोर्ट होऊ शकतो, जरी कोणाला मेंबरशिप घ्यायला नाही मिळालं तरी काही हरकत नाही आहे.
हो
व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. एवढं केलं तरी खूप आहे आमच्यासाठी, हो की नाही? <laughs> प्रत्येक गोष्ट सर्वांना जमते अशी नाही आहे.
हो, जमते असं नाहीये.
असो, चला आता आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये मंडळी. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.
येस,
आणि आता हा ब्लॉग मी इकडेच एंड करते आहे. सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका बरं का. चलो, Konkani dot Chetan, bye, take care.
Mamta Anamika vlog आणि Konkani dot Chetan.
भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Bye,
तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.
take care.